छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानजनक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला आज न्यायालयानं तात्पुरता दिलासा दिलाय. कोरटकरच्या जामीन अर्जावर आता 17 मार्चला सुनावणी होणार आहे. दुसरीकडे सुनावणीवेळी कोरटकरनं न्यायालयात प्रत्यक्ष उपस्थित राहावं अशी मागणी करणारा पोलिसांचा अर्ज फेटाळण्यात आलाय. Kolhapur आतील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक भाषा वापरलेल्या प्रशांत कोरटकर विरोधात शिवप्रेमींमध्ये संतापाची भावना आहे. मंगळवारी कोरटकरच्या अंतरिम जामिनाची मुदत संपली. कोरटकर अजूनही फरार आहे. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी Kolhapur च्या न्यायालयात व्हावी असे निर्देश दिलेत. त्यानुसार आज Kolhapur आतील जिल्हा आणि सत्र न्यायालयात कोरटकरच्या जामीन अर्जावर सुनावणी होती. मात्र न्यायालयानं 17 मार्च ही सुनावणीची पुढची तारीख दिली आहे. त्यामुळे सध्या तरी प्रशांत कोरटकरला तात्पुरता दिलासा मिळालाय. दुसरीकडे कोरटकरनं सुनावणीवेळी न्यायालयात प्रत्यक्ष हजर राहावं अशी मागणी करणारा पोलिसांचा अर्ज न्यायालयानं फेटाळून लावलाय.